आम्हाला द्यावं लागते की. हो काका, द्यायला लागते.
नाही म्हणालात ना.
राव नाही की त्याने का सगळ्यांना द्यावं लागते.
हे अरे, किती जणांना देणार?
हो काका, काय?
हे आहे त्यात.
हा, दाखवा की.
हा, चला चला चला.
आणि असलाच तर?
हा, नसला बघा, नसला, बघा, यो नसला आम्हाला 50 रुपये द्यायचं आणि नसला आम्हाला 50 रुपये द्यायचं.
परत पैसे, परत पैसे, परत पैसे. या असला तर हे काय झालाय?
यो नसला त्यात तुम्ही मला 50 रुपये द्यायचं.
9 लाखावर शून्य किती आहेत सांगा.
हा,
9 लाख वर 9 आणि 5 0.
9 आणि
हा.
5 0.
संपला की विषय. मग त्यातले पैसे वापर ना होळीला.
हा, होळी द्या तुम्ही. नाही, होळी द्या होळी. अहो, तो नसला कालचा व्हिडिओ दाखवा आणि तो नसला त्यात मला 50, सगळ्यांना 50 रुपये द्यायचे एका ह्याच्यात.
एवढे पैसे कुठलं आलेत?
त्यांचा बी धंदा आला पाहिजे.
मग मला गिऱ्हाईक आलं.
हा धंदा युट्यूबर आहेत.
सर्जा, यांचे चड्डा काढून घे.
मग घ्या.
पुढे येतात.
पुढच्या रविवारी आहे ना?
हा.
मग ठीक आहे, नंतर रविवारी या पुढच्या.
ओ नाही, रविवार
नाही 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 म्हणा.
शनिवारी आहे.
हो ना, शनिवार आम्ही चाललो दुसरीकडं.
कुठं?
हा, रेणुका नगरात. द्या का? असं हो का?
पैसे नाहीत रे.
नाही, एवढं मोठं आणि नाही. जेवला.
3 दिवस झालं मी जून.
आई शपथ, का बोलली बा?
3 दिवस मला घरात जेवायला दिली नाहीत.
हा, गंडवून बघा काका.
बड़े बड़े बातें बोलने के लिए कोई हद भी होती है.
खरंच सांगालोय मी.
हा, द्या
हां,
तीन.
लागते.
एक काम करा, तुम्हाला नंतर 50 देतो, आता 10-10 द्या सगळीजण.
आई नंतर
हां, काढा.
हा, असू दे.
काय नको, आम्हाला आत्ता द्या.
हा,
लुटचीला की.
बरं, 5-5 द्या.
हा, द्या पाच, काढ पाच.
हा द्या, 5-5 द्या.
5 रुपये देतो, 50 रुपये द्यायचे.
आता 50 रुपये द्यायचे.
50 रुपये देतो, तुम्ही 5-5 रुपये द्या. आता मी, हां, तुम्ही आत्ता मला 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये द्या.
5-5 रुपये म्हटलं, 5 रुपये.
हा.
मी तुम्हाला 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये देतो.
चार मधल्या पाच. हा,
हा, चला, काढा पैसे.
काय माझं लाड.
पहिला तुम्ही काढा पैसे.
अरे, पहिला कोण देणार?
तुम्ही.
तुम्ही.
तुम्ही
हा, तुम्ही जायला.
ठरले काय?
ए काढ काढ.
ठरले काय? पहिला कोण देणार?
हा बघा, खरं बोलालोय.
तुम्ही. हा.
टोटल 20 रुपये दे.
टोटल
5, 10, 15, 20.
दोन. थोडा सबर करने का.
रुको जरा.
रुको जरा, सबर करो.
सबीर करो.
आ आ
ए, सबीर करो.
50 रुपये देणार. 50 पहिला, 50 रुपये.
अभिजीत ए, देतो मी, देतो दे, मी देतो दे.
पहिला 50 रुपये द्यायला लागते. ए, 50 रुपये द्यायला लागते पहिला.
देणार की मी. मी काय सांगितलंय, तुम्ही मला 5-5 द्यायचं, मी तुम्हाला 50-50 देणार.
ए, 50.
हे किती आहेत? 5, 10, 15 आणि 5 20.
5, 20.
आता पुढच्या रविवारी या, 50-50 घेऊन जा.
मला
मग हे 20 ठेवून घेतो माझ्याकडे.
हा, नको.
नको. 50 द्या, 50 50.
अरे, 20 रुपये आज लगाएंगे, 50 रुपये एक हफ्ते में देंगे.
नको.
हो ना.
अरे, 20 रुपये तर 50 रुपये होते खुळ्या.
नको.
हा,
नको. हो का, आम्ही 5 रुपये देतो, तुम्ही 20 रुपये द्या.
गायब होते.
हे द्या.
ए नाही होत.
अरे, 20, 40 रुपये अजून 10 द्या, बरोबर होते.
अ 40 फक्त. आम्ही 20 रुपये दिले.
तू 10 रुपये मागालतास की नाही, जाऊ दे जा, ते बी देत नाही आता मग.
ओ हा, राहू दे, राहू दे.
ओ नाही, 10 रुपये द्या.
अहो तुम्ही मला पन्नास पन्नास आम्ही
पैसे किती मागितलास तू? आल्या आल्या एक मिनिट थांब. तू आल्याला पैसे किती मागितलास?
थांबा थांबा. हा.
50.
जोड्यानं हाणीन.
काय म्हणतो?
कॅश मी 50 दिलाय, मला 10 द्या म्हणून सांगितलं.
हा.
अ, अ,
दोडा काय? थांबा थांबा. दोडा नको, ही खुर्ची आहे की. दोडा कशाला पाहिजे?
ओ, काय, अजून 10 रुपये द्या की, बरोबर होते.
अ, तुम्ही आता का म्हणणं 5-5 रुपये द्या, 50-50 रुपये
खुर्ची द्या.
एक काम करायचं, तुमचं तुमचं 20 रुपये घ्या आणि जावा घरला.
देतो.
मग
हो का, असं होय बाबा.
ओ ना ओ.
मग असं करणार मर्दा, 20 रुपये घ्यायला आणि 40 रुपये द्यायला, जगात कुठं न्याय काय? एक मिनिटात पैसा डबल.
हा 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 काका, हा त्यांना 50 रुपये देतो आणि आम्हाला 40 रुपये देतो.
मग तिने त्यांना पैसे दिले म्हणजे तिने कसलं भारी बोंबललीत.
आम्हाला बोललो रे.